आमचे घरातले पण गेले आमचे मोठे नेते सुद्धा तिथे गेलेले आहेत नेते गेले म्हणून काहीही फरक पडत नाही आणि आज जे हे सत्तेत गेलेत ना त्यांना स्वाभिमानाचं काय पडलेलं नाही लोकांचं तर अजिबातच पडलेलं नाही अह आमच्यातले जे पलीकडे सत्तेत गेले जेव्हा गेले तेव्हा काय म्हणत होते माहिती तू नऊ खासदारकीची तिकीट नऊ बोलणाऱ्यांना किती मिळाले माहिती का चार निवडून येऊस कोणाचे पाय पकडतील काहीच सांगता येत नाही विरोधकांचे पण पाय पकडतील कधी कधी विसरतील आणि जाऊन इथे साहेबांचे सुद्धा पाय पकडतील अशी परिस्थिती आहे आणि आजचे इथले नेते विचार घाण ठेवतात आणि स्वतःची घरं तिथे भरतात आणि म्हणतात की आम्हाला पवार साहेबांनी काय दिलं आणि जेव्हापासून या सर्व पार्टी चोर आणि चिन्ह चोरांकडे ते घड्याळ गेलं त्या घड्याळामध्ये दहा वाजून दहा मिनिटं नाही चार वाजून वीस मिनिटं वाजले माहित नाही चार वाजून वीस मिनिटाला काय म्हणतात लबाडी आज भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा रायगड येथे पार पडला या मेळाव्यात रोहित पवारांची प्रमुख उपस्थिती होती रोहित पवारांनी रायगड निवडणुकीचं रणशिंग फुकत अजित पवार सुनील तटकरे यांच्यासह गद्दार आमदारांवर जोरदार निशाणा साधला हे जे सोडून गेले हे लबाड जिंकण्यासाठी विरोधकांचे देखील पाया पडतील यांना घड्याळ चिन्ह भेटलं पण यांच्या घड्यात चार वाजून वीस मिनिट वाजले आहे चारशे वीस म्हणजे लबाडांचा गुन्हा असतो आमच्या घरातले मोठे नेते भाजप सोबत गेले ते फक्त स्वार्थासाठी आणि ईडीच्या भीतीने ते गेले असा जोरदार हल्लाबोध रोहित पवारांनी अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्यावर केला आणि एवढं सुंदर वातावरण असताना सुद्धा मला हे कळत नाही इथले लोकप्रतिनिधी गुवाहाटीला कशाला गेले का गेले हे काय मी वेगळं सांगणार नाही तुम्हा सर्वांना या बाबतीतली माहिती आहे स्वहित एखादं पद नाहीतर चार पैशासाठी या महाराष्ट्रातले अनेक आमदार विचाराला सोडून निष्ठेला सोडून आज सत्तेत गेलेत येता येता मला काही कार्यकर्त्यांनी आपल्या सांगितलं तुमच्यातला एक कुठला तरी पदाधिकारी का कार्यकर्ता हा आपल्या विचाराला आणि आपल्या पार्टीला सोडून गेला एकच होता ना एकच होता ना किती होते काय फरक पडणार आहे ग फरक पडणार आहे का बर तुमच्या सर्वांची ताकद कोण आहे तुम्ही सर्वजण आहात ते लोक लोकाच्या शेतकऱ्यांच्या महिलांच्या युवांच्या भवितव्यासाठी पार्टी सोडून गेलेत का काहीतरी काहीतरी दिलं असेल ज्यांनी दिलं त्यांना अनिल भाऊ चांगलेच ओळखतात ते काही देऊ शकतात कदाचित देणार नाहीत आश्वासन मात्र देऊ शकतात आणि ते फक्त खोकलं आश्वासन असेल असे बाकी काय नसेल आदरणीय पवार साहेबांनी गेल्या साठ वर्षामध्ये आपल्या या राज्याचं हित मनामध्ये ठेवून इथे असणारा प्रत्येक शेतकरी कष्टकरी माता भगिनी युवा यांचं सगळ्यांचं हित मनामध्ये ठेवून विकास केला आणि विकास करत असताना काही ठराविक लोकांवर त्यांनी ती जबाबदारी टाकली होती केंद्रामध्ये असताना आपल्या महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेत असताना आपल्या या महाराष्ट्रामध्ये एक नेत्यांची फळी तयार केली गेली के होती याच्यामध्ये अनेक नेते होते काही आमचे जवळचे घरातलेच होते आणि काही आपल्यातले होते त्यामुळे कदाचित तुमचा एक कार्यकर्ता गेला असेल अजिबात नाराज होऊ नका आमचे घरातले पण गेले आणि आमचे मोठे नेते सुद्धा तिथे गेलेले आहेत पण एक तुम्हाला सांगतो अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही फिरलो नेते गेले म्हणून काहीही फरक पडत नाही लोक आपल्या बरोबर असतात आपला विचार आपल्या बरोबर असतो आणि लोक आणि विचार आपल्या बरोबर असेल तर काही टेन्शनची गोष्ट नसते आपण सर्वजण प्रेरणा कोणाकडनं घेतो आपल्याच कुटुंबातले वडीलधारी असतात मला तुम्ही सांगा आपल्या घरामध्ये एखादं घर बांधायचं असेल तर लगेच बांधतो का आपण आपली आधीची पिढी छपराच्या घरात राहते हळूहळू कस तरी शेतामध्ये काम करत दुसरीकडे का काम करत नाही तर मुंबई सारख्या ठिकाणी जाऊन काम करत आपण पत्राचं घर बांधतो नंतर मोठी बिल्डिंग बांधतो नाही तर बंगला बांधतो आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना एका पिढीच काम नसतं आपल्या आजोबाची मदत असते आपल्या वडिलांची मदत असते आपल्या पिढीची असते आणि नंतर जाऊन आपली मुलं सुद्धा त्या बाबतीत काम करत असतात मग आज मुलांनी जर बंगला बांधला असेल तर मग आधीच्या पिढीला जे आपलं घर बांधलं असेल छपराचं का असेल ना आपण आधीच्या पिढीला विसरतो का कधी विसरतो का आपल्या आजोबाली आपल्या पूर्वजांनी जे कष्ट केले ते मला असं वाटत नाही आपण स्वाभिमानी माणसं मान कधी विसरणार नाही ज्याला स्वाभिमानच माहीत नाही त्यांच्याबद्दल आपण अपेक्षाच करू नये असं माझ्यासारख्याला तरी वाटतं आणि आज जे हे सत्तेत गेलेत ना त्यांना स्वाभिमानाचं काय पडलेलं नाही लोकांचं तर अजिबातच पडलेलं नाही अहो आपल्या या भूमीची एक अजून एक खासियत आहे आज पण काय परिस्थिती हो आपल्या सर्वांना काय पाहिजे हाताला काम आणि पोटाला अन्न आज टीव्ही चालू केल्यापासून बंद करेपर्यंत बातम्या ह्या तुमच्या हिताच्या चालू आहेत का हो। सत्तेत असताना लोक काय म्हणतात आम्हाला हे पद पाहिजे ते पद पाहिजे हे नाही मिळालं आम्ही नाराज आता सुद्धा हे तिकीट पाहिजे ते तिकीट पाहिजे आमच्यातले जे पलीकडे सत्तेत जे गेले जेव्हा गेले तेव्हा काय म्हणत होते माहिती नव्वद आमदारकीची तिकीट आम्हाला मिळणार आणि नऊ नऊ खासदारकीची तिकीट मिळणार किती नऊ नौ आणि नव्वद नऊ नौ बोलणाऱ्यांना किती मिळाले माहिती का चार त्यातलं एक रायगडचं आता इथं जे उभा राहणार आहेत पलीकडनं ज्यांनी तुम्हाला सोडलं स्वाभिमानाला सोडलं महाराष्ट्र धर्माला सोडलं आणि प्रतिगामी विचाराच्या बीजेपी बरोबर जाऊन जे बसले त्यांना या खासदारकीमधून पास करणार का नापास करणार एवढंच तुम्ही मला सांगा नाही नाही हे बरोबर नाही एवढा कमी आवाज कसं चालेल मला माहित नाही इथं किती वाजता जेवतो आपण किती वाजता जेवतो हो पास करणार का नापास करणार सांगा नक्की नापास करणार का नक्की ना आपल्याला हेच पाहिजे आता कसं आहे सिंचनाच्या चिखलामध्ये आता जे दादा गटाचे जे, जे उमेदवार इथून त्याले रुतलेले रुतलेलेत पण त्यांच्या विरोधात जे गीते साहेब आहेत त्यांच्याकडे सुद्धा मोठं पद होत पण कधी त्यांनी भ्रष्टाचार केलेला हा आपण ऐकला नाही म्हणून मी तुम्हाला सर्वांना सांगतो की भक्कमपणे आपल्याला गीते साहेबांच्या मागे उभं राहायचंय आणि निष्ठा आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाची आहे अहो इथं येऊन ते भाषण काय करतील माहिती का, का? आम्ही विकासासाठी गेलो विकासासाठी अहो ते फार हुशार लोक आहेत आणि सुनील भाऊ तटकरे तर फार हुशार आहेत फार हुशार निवडून येऊस तर कोणाचे पाय पकडतील काहीच सांगता येत नाही विरोधकाचे पण पाय पकडतील कधी कधी विसरतील आणि जाऊन गीते साहेबांचे सुद्धा पाय पकडतील अशी परिस्थिती आहे पण एकदा इलेक्शन झालं तर ते मला माहित नाही भेटायला येतात का नाही जयंत पाटील साहेब येतात का भेटायला अब भेटायला सोडा तुमच्याच उमेदवाराला पाडायला ते पुढाकार घेत असतील असं मला वाटतंय अशी विचारसरणी म्हणजे मदत घ्यायची जसं की तुम्हाला जर तुमच्या घराच्या शेजारी जाणार राहणाऱ्या एका व्यक्तीने मदत मागितली माणुसकी म्हणून आपण मदत केली पण जेव्हा आपल्याला खरी अडचण असते तेव्हा जर ती व्यक्ती हात वर करत असेल तर आपण कधी विसरणार का अशीच परिस्थिती इथं झाली त्यामुळे ही लढाई विचाराची आहे आणि म्हणून मी तुम्हाला सर्वांना सांगतो की मला माहित नाही तर लाट येते का नाही येत तुम्ही म्हणला लाट येत नाही लाट येत नाही पण दोन हजार चोवीसला लोकसभेला आणि विधानसभेला इथं आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये लाट आल्याशिवाय राहणार नाही सांगतो लोक चिडली आहेत आज शेतकऱ्याला हाताला काम नाही आज तुम्ही मला सांगा आम्ही अधिवेशनामध्ये तुमच्या मुलांचा प्रश्न घेतो तुमच्या भावाचा तुमच्या बहिणीचा प्रश्न घेतो तुमच्या नातवंडाचा प्रश्न घेतो नोकरी मिळत नाही आम्हाला पण आम्हाला उत्तर काय मिळतं गप्प बसा आताची पिढी सिरियस नाही अहो काही लोक सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करतात आणि तिथं पेपर फुटी होती आणि हा मुद्दा जेव्हा आम्ही अधिवेशनामध्ये मांडतो तेव्हा अक्षरशः आमच्यावर हसतात मला हे कळत नाही ते आमच्यावर हसतात का आजच्या युवा पिढीवर हसतात पण दोन हजार चौदा पासून या राज्यामध्ये जर काय झालं असेल भाजपचं सरकार आल्यापासून तर आपल्या महाराष्ट्राची ताकद कमी करण्याचा सातत्याने प्रयत्न हा भाजपकडनं झालेला आहे तुम्ही फक्त अभ्यास करा अहो मुंबईचं महत्व सुद्धा भाजपच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कमी केलं गेलं आपलीच मुलं आणि मुली जे इंजिनियर झालेत जे थोडंफार शिकलेत मुंबईला काम करतात त्यांच्यासाठी एक फार महत्वपूर्ण संधी होती आय एफ सी सेंटर पण ते आय एफ सी सेंटर जे फायनान्शियल सेंटर होतं आपल्या महाराष्ट्रात जे मंजूर झालं होतं ते भाजपचं सरकार आल्यानंतर ते नेलं गुजरातला हिरे व्यापार गुजरातला नेला असे अनेक मोठे मोठे प्रोजेक्ट हे गुजरातला नेले गेले खरं बल्क ड्रग पार्कचा पण मुद्दा आहे शेतकऱ्याच्या जमिनी या विचारात घेऊनच त्यांना तिथं एखादा प्रकल्प आणायचा असेल तर तो, तो आणला गेला पाहिजे पण जर शेतकऱ्याला विश्वासात घेऊन काहीच गोष्टी होणार नसतील आणि प्रकल्पच जर येणार नसेल तर मग पुढच्या पिढीला काम कधी करायचं आणि कुठं करायचं असाही प्रश्न आज मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे तर मग ही लढाई फक्त तुमच्या पिढीची नाही ही लढाई आमच्या पिढीची सुद्धा आहे आणि आमच्या पुढच्या पिढीची सुद्धा आहे त्यामुळे ह्या लढाईला आपण फक्त जिल्ह्यापुरतं विचार करून चालणार नाही महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी गेलो तिथली लोक पेटून उठली आहेत ते म्हणतात फक्त उमेदवार द्या एकदा उमेदवार आला की भाजप पुरस्कृत नाही तर भाजपचा कुठलाही उमेदवार असला त्याला दोन दोन लाख मतांनी आम्ही पाडणार असं अख्खा महाराष्ट्र तिथं म्हणतोय मग तुमची तयारी काय पन्नास हजारेली पाडणार भाजप पुरस्कृत उमेदवाराला का एक लाखाली पाडणार तुम्ही थांगा अरे काय दीड लाख लो। राह अरे लोकांची तिथं कॉम्पिटिशन चालली दोन लाख अडीच लाख तीन लाख तुम्ही म्हणताय की दीड लाख सुरुवात दीड लाखाली गेलो कसं व्हायचंय किती हा दोन लाख तीन लाख अशीच बोली ते बोली कशाची लावतात जमिनीची बोली लावतात ते कशाची बोली लावतात व्यवसायाची बोली लावतात ते कशाची बोली लावतात आपल्या भवितव्याची बोली लावतात आपण कसली बोली लावतोय आपल्या विचाराचा उमेदवार इथं निवडून आणून आपल्या भविष्याची बोली आपण लावतो तो आपल्या सर्वांचा अधिकार आहे आणि याच्यासाठी संघटित होण्याची जरूरत आहे आणि आजचे इथले नेते विचार घाण ठेवतात आणि स्वतःची घरं तिथे भरतात आणि म्हणतात की आम्हाला पवार साहेबांनी काय दिलं आणि आज या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो आज अजितदादांबरोबर ते दिसत असले तरी भाजपमध्ये जर कुणी पहिली कोण पहिली उडी मारणार नंतर तर ते सुनील तटकरे असतील आज इथं मी तुम्हाला सर्वांना सांगतो तर काय भरोसा नाही या लोकांचा हे स्वहितासाठी जर इकडनं तिकडं नुसते उड्याच मारणार असतील तर मग कुठंतरी आज निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे हे म्हणतात तेच पण वेळ नवा ते खरंय पूर्वी आदरणीय पवार साहेबांकडे जेव्हा घड्याळ हे चिन्ह होत तेव्हा त्या चिन्हामध्ये दहा वाजून दहा मिनिटं त्या घड्याळामध्ये वाजले होते आणि जेव्हापासून या सर्व पार्टी चोर आणि चिन्ह चोरांकडे ते घड्याळ गेलं त्या घड्याळामध्ये दहा वाजून दहा मिनिटं नाही चार वाजून वीस मिनिटं वाजलेत मला माहित नाही चार वाजून वीस मिनिटाला काय मानतात म्हणजे कसला गुन्हा होतो कसला लबाडी लबाडी, लबाडी। त्यामुळे हे सगळं इथं चाललेलं इडी बिडी माझा आता नजीकच्या काळामध्ये ओळख झाली ईडीची आधी माहीत नव्हती मला ईडी फक्त लांबूनच ऐकायचो पण आता जरा संवाद संपर्क जरा आमचा जास्त वाढलाय त्यांचाही वाढला होता जे आमचे नेते गेलेत ना पलीकडे पण त्यांचा इतका वाढला आणि ते इतके घाबरले की ते आता भाजप बरोबर तिथं गेलेले आहेत त्यामुळे मी जास्त बोलून आपल्या सर्वांचा इथं वेळ घेणार नाही पण ही लढाई अस्मितेची आहे जे प्रकल्प आपल्या महाराष्ट्रातून भारत महाराष्ट्रातून जाऊन गुजरातला तिथे गेलेले त्याच्यामुळे लोकांची संधी गेली त्यामुळे ही लढाई मोठी आहे बलाढ्य शक्तीच्या विरोधात आपण सर्वजण लढत आहोत आणि आज तुमचा सर्वांचा लाडका पक्ष शेकाप सुद्धा हा पुरोगामी विचाराबरोबर नेहमी नेहमी राहिलेला आहे आणि महाविकास आघाडी बरोबर आपल्या बरोबर राहून तो बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढतोय आणि मी आज आपल्या सर्वांना एक सांगतो की आपण सर्वजण मराठी माणसं आहोत अस्मितेसाठी लढणारी आहोत दिल्लीची ताकद कितीही मोठी असली तरी आजपर्यंत आपण सर्वांनी एक गोष्ट शिकलेली आहे ती म्हणजे दिल्ली समोर आपण कधीही काय करत नाही सांगा कोकणातल्या लोकांना रायगडच्या लोकांना काय अहो स्वराज्य इथं निर्माण झालं इथून सुरुवात झाली आणि त्याचं उदाहरण अख्ख्या जगामध्ये घेतलं जात तर मला तुम्ही सांगा आपण सर्व स्वाभिमानी मराठी माणसं दिल्ली समोर मग इथली लढाई आपण हातात स्वतःच्या हातात घेणार का नाही घेणार का फक्त नेत्यांवर टाकलं आणि मोकळं झालो हातात घेणार का नाही घेणार एकदा हात वर करून दाखवा बरं हातात घेणार का नाही घेणार म आता मोठ्या नेत्या नेत्यांची जे भाजपचे आहेत आणि मित्र पक्षाचे आहेत आजी दादा मित्र परिवारांच्या इथून जे कुणी उभा राहणार आहेत त्यांना घाईला आणायचं आणणार का नाही आणणार नक्की का मग चला मग एकत्रित येऊ एकत्रित लढूया आणि फक्त लढण्यासाठी लढायचं नाही तर जिंकण्यासाठी लढायचं आणि मी तुम्हाला सर्वांना सांगतो महाराष्ट्राचं वातावरण बघितल्यानंतर महाराष्ट्रामध्ये पस्तीस पेक्षा जास्त खासदार हे महाविकार विकास आघाडीचे येणार आहेत आणि त्याच्याच बरोबर जसं लोकसभा संपेल विधानसभेमध्ये सुद्धा आपल्या सर्वांना मोठं यश मिळेल आणि जे दुर्दैवाने त्या काळामध्ये जे नेते आता पलीकडे गेलेत त्यांच्याकडनं आपल्या पक्षावर इथं असणाऱ्या कार्यकर्त्यांवर जो अन्याय झाला तो आपल्याला साफ करायचं तो धून काढायचा आहे आणि आपल्या विचाराचे इथं आमदार आपल्या निवडून आणायचे एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो उशीर होऊन सुद्धा आपण मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात त्यासाठी आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय स्वाभिमान यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका